बंधूंनो नमस्कार. Agricultural Friend या यूट्यूब चॅनलवरती मी पांडुरंग तरंगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ऊसामध्ये पाचट व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आणि मल्चरचा उपयोग करून आपण ऊसामध्ये पाचटाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकतो. तर समोर जो प्लॉट बघताय हा ऊस तुटून गेलेला प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये सध्या या ठिकाणी मल्चर मारून पाणी दिलेलं आहे शेतकऱ्यांनी. त्या ठिकाणी मल्चर मारल्यानंतर तुम्ही खाली व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो आता कशा पद्धतीनं खोडकी चिलबिला होते आणि खोडकी चिलबिला झाल्यानंतर त्यावरती तिथून जमिनीमधून चांगल्या पद्धतीचं कोंबारा आपल्याला पाह बाहेर आलेलं पाहायला भेटतात आणि त्यामुळं चांगलं सशक्त मजबूत आणि न मरणारं कोंबारं जमिनीमधून वरती येतात. आणि मल्चर मारल्यामुळं आपल्याला पाचट कुट्टी होते. पाचट कुट्टी झाल्यानंतर बुडके छाटणीचं काम देखील मल्चरमुळे होतं आणि डायरेक्ट आपण थोडी थोडी बुडावरील पाला देखील बाजूला काढून घेऊ शकतो आणि मल्चरमुळं चांगल्या पद्धतीनं आपला ऊस फुटून येतो आणि चांगलं खोडव्याचं उत्पादन आपल्याला मल्चरमुळे भेटतं. तर शेतकरी बंधूंनो, मल्चर मारल्यानंतर आपण हा जो काही पाला बुंद्यावरती पाहताय या ठिकाणी तो पाला आपण मजुराच्या सहाय्याने देखील थोडा थोडा बाजूला करून घेऊ शकतो आणि बाजूला करून घेतल्यानंतर त्या त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचे फुटवे फुटलेले देखील पाहायला भेटतात. तर अशा पद्धतीनं जर पाचटाचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचा सेंद्रिय ऑर्गॅनिक खत आपल्या शेतामध्ये आपल्या शेतातल्या पाचटापासून मिळेल. आणि पाचट पेटवण्यापेक्षा पाचट वाचवा आणि आपली माती आणि संव मातीचं संवर्धन करा, जीवाणूचं संवर्धन करा आणि नक्कीच पाचटाचं व्यवस्थापन करण्यासाठी मल्चरचा वापर करा. व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.